नमस्कार, माझं नाव कोमल गणेश कदम. बारामती नगर परिषद 2025 प्रभाग क्रमांक 20 क मधून अधिकृत उमेदवार, सर्वसाधारण अधिकृत उमेदवार म्हणून मी या निवडणूक लढवत आहे. स्थानिक लोकांच्या आग्रहाखातर व तेथील स्थानिक प्रश्न प्रलंबित झाल्यामुळे मी ही उमेदवारी लढवत आहे. क्रमांक 20मधील समर्थनगर, गुणवडी रोड, म्हाडा कॉलनी आणि विश्वासनगर यामध्ये येणाऱ्या विविध अडचणी, रस्ते, रोजगार, महिला सबलीकरण व शिक्षण याच्यावरती काम करण्याची माझी इच्छा आहे. समर्थनगरमध्ये असणाऱ्या रोडच्या अडचणी, सुशोभनीकरण, स्वच्छता तसेच सुरक्षितता व महिलांची व्यवसायाकडे महिलांसाठी व्यवसायाचे प्रशिक्षण देण्याची माझी इच्छा आहे. तसेच विश्वासनगरमध्ये असणाऱ्या कॉलनीमध्ये सुसुविधा व तेथील येणाऱ्या अडचणी याच्यावरती काम करण्याची इच्छा आहे. गुणवडी रोड व म्हाडा कॉलनी येथील शिक्षण तसेच महिलांची सुरक्षितता, महिलांना रोजगार, त्याचप्रमाणे मुलांना योग्य ते शिक्षण व योग्य ते सुरक्षितता देण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. पानगल्ली व सटवाजी नगर येथील रहिवाशींना पक्की घरं बारामती नगर परिषदेच्या योजनेअंतर्गत ती मिळवून देण्याचा माझा प्रयत्न करणार आहे. आजपर्यंत या कुठल्याही नेत्याने किंवा झालेल्या नगरसेवकांनी ह्या प्रश्नांवरती कधीही हात घातलेला नाही, त्यामुळे या सर्व प्रश्नांवरती काम करण्याची माझी इच्छा आहे. तसेच आजपर्यंत पक्षाने दिलेला उमेदवार हा चुकीचा असल्यामुळे आमच्या प्रभागातील कुठलेही प्रश्न सोडवले गेले नाही आहे. नेत्यावरती आमची नाराजी नाही, परंतु आमच्या प्रभागातील प्रश्न सोडवण्यात यावे याकरता मी ही उमेदवारी आणि स्थानिक लोकांच्या आग्रहाखातर ही उमेदवारी निवडत आहे. तरी आपण सर्वांनी 20 डिसेंबर रोजी भरघोस मतांनी छत्री या चिन्हासमोरील बटन दाबून मला बहुमतांनी निवडून द्यावे अशी मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.